माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोतेहो, आजच्या युवावाणी या कार्यक्रमात ऐकूया जागतिक सायबर सुरक्षा जागरूकता महा अनुषंगाने सायबर गुन्हे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना या विषयावर अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद यांची आशिष गावंडे यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचं युग म्हणजे माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. आपल्या बोटांच्या टोकावर संपूर्ण जग आलं आहे. पण या सोयी सुविधांच्या जगातच दडलेला आहे एक अदृश्य धोका, तो म्हणजे सायबर गुन्हेगारीचा. मोबाईलमधील एक मेसेज, सोशल मीडियावरील एक फेक लिंक किंवा बँकेच्या नावाने आलेला एक कॉल क्षणात आपली वैयक्तिक माहिती, आर्थिक व्यवहार आणि ओळख धोक्यात आणू शकतात. म्हणूनच आज अत्यंत महत्वाचं आहे सायबर सुरक्षा जागरूकता. या विषयावर सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे श्री विशाल आनंद सर यांना. विशाल आनंद सर हे दोन हजार चौदाच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत आणि सध्या पोलीस अधीक्षक अमरावती इथे कार्यरत आहेत. सर, आमच्या सर्व श्रोत्यांच्या वतीने मी स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
Thank you, धन्यवाद.
आजच्या डिजिटल युगात सायबर गुन्हा हा शब्द आपण वारंवार ऐकतो आहे, पण सर्वसामान्य नागरिकाच्या दृष्टीने नेमका ते काय असते?
आजची जे काल आहे ते it is cyber वर्ल्डला एक भाग आहे. जुने कालात पोलिसांचे जे जबाबदारी होती ते माणसाची सुरक्षा आणि त्यांची संपत्तीची सुरक्षा तसं होती आणि जे काही गुन्हेगार आहे ते फिजिकल वर्ल्डमध्ये लोकांना आणि त्यांचे जे प्रॉपर्टी आहे त्यांचे नुकसान करायची उद्देशाने ते करत होते. पण आता with the advent of technology आणि इंटरनेट पण असा झाला की आजच्या कालावधीमध्ये ऑलमोस्ट सगळ्यांच्या हातातला मोबाईल डिव्हायसेस आहे आणि ते इंटरनेट वर कनेक्टेड डिव्हायसेस आहे आणि त्यांची फार सोयी झालेली आहे लोकांना सगळ्यांना.
हम्म बरोबर.
पण ऑन the counter side जे आरोपी आहे, they are also taking advantage of this digital bridge आणि ते आरोपी through digital world they are trying to harm the public. एक माणूसच्या समोर यायची गरज नाही. सो कुठे पण बसून ते इंटरनेट वर कनेक्ट होऊन तुमच्या मोबाईलला कॉल करू शकतो किंवा एस एम एस पाठवू शकतो किंवा आणखी काही करून तुमच्या हातातले जे आहे मोबाईल डिव्हाइस आहे ते ते ॲक्सेस करून तुमच्या फसवणूक करून तुमची नुकसान करू शकतो.
म्हणजे आता समोर येण्याची गरज नाही. पूर्वी जसं फिजिकलरित्या समोर येऊन चोरी करावी लागे, केवळ तंत्रज्ञानाचा वापर करून आपली बँक अकाउंट आहेत आणि आपली जी संपत्ती आहे ते लुटण्याचा ऍडव्हान्टेज ते घेत आहेत वापर करून.
गरज नाही. येस येस
गेल्या काही वर्षात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण झपाट्यानं वाढताना दिसतंय. ग्रामीण आणि शहरी भागातील स्थिती याच्यामध्ये काही फरक आहे का?
तसा काही स्पेसिफिक नाही. डिजिटल स्पेसला जे काही सायबर क्राईम्स आहे, जे टार्गेट म्हणून त्यांच्यावर जे कारवाई करत आहे ते बघत नाही की ते माणूस ते सिटीच्या राहणार माणूस आहे की ग्रामीणच्या भागातला राहणार माणूस आहे, असं काही नाही. अँड ऑल्सो असं काही नाही की जे माणूस आहे त्यांचे एज्युकेशनल बॅकग्राऊंड आणि त्यांची काय परिस्थिती आहे हे पण फार मोठी काही डिफरन्स होत नाही.
हम्म.
म्हणजे आत्ता लास्ट वीक माझी एक सिनियर ऑफिसर सोबत बोलणं झाली आणि त्यांची अशी म्हणणं होती की एक रिटायर्ड जज ते पण फसवणुकीला बली पडले आणि that too it was a case of digital arrest. आम्हाला पण शॉकिंग वाटला की एक रिटायर्ड जज ज्यांनी पूर्ण सर्व्हिस हे ज्युडिशरीमध्ये काढली आणि ते कायद्याच्या पूर्ण ज्ञान त्यांना असल्यावरील ते डिजिटल अरेस्टच्या बली कसा काही पडली म्हणून.
बरोबर. हम्म.
So there is nothing like city versus rural किंवा एज्युकेटेड किंवा असं काही हे नाही.
अनएज्युकेटेड. बरोबर.
Everybody can be a victim of cyber crime.
अच्छा, आजच्या घडीला कोणते सायबर गुन्हे सर्वाधिक घडताना आढळतात? जसं की फिशिंग आहे, ऑनलाईन फसवणूक आहे किंवा ओ टी पी फ्रॉड आहे, यापैकी काय?
खूपच इनोव्हेटिव्ह पद्धतीने ते वेगवेगळे ट्रायल घेऊन ते फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. ओ टी पी फ्रॉड, ते समोरचा माणूस तुमच्या मोबाईलवर कॉल करणार आणि तुम्हाला कन्व्हिन्स करणार तुम्हाला काही लॉटरी किंवा कसं काही भेटला ऑर अदरवाईज तुमचं बँक अकाउंट लॉक झालेली आहे आणि ते वापर करण्याची हे करण्यासाठी ओ टी पी तुमच्या मोबाईलवर येणार, ते आम्हाला द्या म्हणून असं पण कॉल करू शकतो.
हम्म.
तिसरी वेगळी अशी आहे की अनसस्पेक्टिंग लिंकवरून एक मेसेज तुम्हाला पाठवू शकतो.
हम्म.
इवन मला पण खूपच जास्त असं मेसेजेस आजच्या तारीखेला येत आहे ऑन अ डेली बेसिस.
अच्छा.
ते मेसेजमध्ये असं आपण लिहू शकतो की तुम्ही लॉटरी जिंकली किंवा तुमचं एक कुरिअर फलाना ठिकाणी ते अटकली आहे आणि त्यांची क्लिअरन्स करायचीसाठी तुम्ही संबंधित लिंकवर क्लिक करा.
हम्म. हम्म.
ते लिंकवर तुम्ही क्लिक केली तर ते मोबाईलच्या ॲक्सेस जे आहे त्यांच्याकडे घेऊ शकतो.
हम्म. बरोबर आहे.
किंवा लिंकला क्लिक केली आणि लिंकवर तुम्ही काही डिटेल्स टाकली, तुमच्या आधार कार्ड डिटेल्स किंवा जे काही, त्यांची पण ते मिसयूज करू शकतो.
हम्म.
तर on a daily basis innovative पद्धतीने ते तसा नवीन काही ना काही घेऊन येत आहे.
बरं, डिजिटल अरेस्ट हा नवा सायबर गुन्हा आहे आणि याच्यापासून नागरिकांनी सावधान कसं राहावं? रिअल पोलिसिंगमध्ये डिजिटली अरेस्ट केला जाते का?
Not at all. Digital अरेस्टचं जे नाव आहे ते कायद्याच्या कोणत्याही पुस्तकमध्ये ते मेन्शन केलेली नाही आणि भारताचं संविधान आणि जे काही कायदा आहे त्यामध्ये डिजिटल अरेस्टच्या काही प्राविधान नाही.
हम्म. हम्म.
तर आम्ही नागरिकांना विनंती करतो, आवाहन करतो की जर कोणी तुम्हाला कॉल करून डिजिटल अरेस्ट सारखा तुम्हाला काही धमकावतो तर कृपया होऊन तुम्ही त्यांच्या बली ना पडता तुम्ही लवकर ते लवकर संबंधित तुमच्या जवळच्या जे काही पोलीस स्टेशन आहे तिथे संपर्क करा.
हम्म.
आणि लोकांची जी आरोपी आहे त्यांची मॉडस काय आहे की समोरचा माणूस तुम्हाला रँडमली कॉल करणार आणि तुम्हाला हे सांगणार की तुमच्या वैयक्तिक डिटेल्सवरून एक मोठी काही ना काही गुन्हा केलेली आहे.
हम्म.
इनफॅक्ट असं पण होऊ शकतो की तुमच्या नावातला पलाना ठिकाणी एक्स वाय झेड सिटीला एक प्रॉपर्टी घेतलेली आहे आणि त्या प्रॉपर्टीमध्ये मोठ्या प्रमाणे ड्रग्ज सापडलेली आहे.
हम्म, हम्म.
तर एकदा असा कोणी कॉल करून तुम्हाला सांगितलं तर ऑब्व्हियसली ते माणूस घाबरणार आणि ते एकदा घाबरले, त्यांच्यासोबत बोलणं झाली, समोरचे जे अक्युज्ड आहे त्यांना कॉन्फिडन्स वाटणार की आम्ही त्यांना फसवणूक करू शकतो.
हम्म. बरोबर.
तर next stage is that person ते तुम्हाला व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल करणार.
हम्म.
व्हिडिओ कॉलमध्ये ते चांगल्या पद्धतीने असं तुम्हाला दर्शवणार की मोठा पोलीस अधिकारी आहे आणि ते पण एक फेक पोलीसच्या युनिफॉर्म घालून ते एक डेस्कच्या समोर बसणार.
हम्म.
ते कंटिन्युअसली तुम्हाला सांगणार की हे तसं आहे, हे मोठी केस आहे, हे आहे, ते आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा म्हणून. आणि स्लोली ते टप्पे टप्पेमध्ये तुमच्याकडून जे काही पैसे आहे ते आम्हाला ट्रान्सफर करा म्हणून तुम्हाला प्रेशर करणार.
हम्म. अच्छा.
मोठे मोठे फसवणूक झालेली आहे आणि जे विक्टिम्स आहे ते पण एज्युकेटेड आणि वेल क्वालिफाईड इंडिव्हिज्युअल्स आहे.
हम्म. आहे. बरोबर.
सो I request again की तसा डिजिटल अरेस्टचं काही प्राविधान कोणत्याही कायद्यामध्ये नाही.
नाही. कधी कधी लोकांना मी पोलीस अधिकारी बोलतोय किंवा सरकारी अधिकारी बोलतोय असं फोनवर सांगून फसवण्याचे प्रकार होत आहेत. अशा कॉलविषयी तुम्ही काय सांगाल? हे खरंच पोलिसांकडून असे कॉल केले जातात का?
Not always. म्हणजे काही एमर्जन्सीमध्ये मला पण एक्स वाय झेड नंबरवरून कॉल येतो की मी असं असं बोलत आहे. तर what I usually do is I check की ते खरी आहे नंबर की नाही म्हणून आणि समोरचं जे माणूस आहे ते खरा माणूस आहे की नाही म्हणून एकदा चेक करून ओनली then I proceed.
हम्म.
म्हणजे हे फक्त माझ्यासोबत नाही, सगळे लोकांना तसं होऊ शकतो. नॉर्मल कोर्समध्ये येस, पोलीस किंवा इवन इतर ॲडमिनिस्ट्रेशनचे काही माणूस आहे आणि जर तुमच्यासोबत बोलायची आहे तर तुम्हाला डायरेक्टली कॉल करू शकतो.
हम्म.
पण विनंती अशी आहे, तुम्हाला समोरून ते कॉल आला तर तुम्ही एकदा व्हेरीफाय करा की समोरचं जे माणूस आहे ते खरा आहे की नाही. ते एकदा खरी आहे म्हणून तुम्हाला वाटला, only then you can proceed you know corresponding with that person.
हम्म. बरोबर.
आणि एक्झाम्पल असं पण आला की मी इथे पोस्टेड राहिले ॲज एस पी अमरावती ग्रामीण, दोन तीन माझे सोबतचे जे मित्र आहे त्यांनी आम्हाला इन्फॉर्म केली की माझ्या नावाची एक फेक सोशल मीडियावर अकाउंट ओपन केलेली आहे आणि ते अकाउंटमध्ये पिक जे आहे ते माझे युनिफॉर्मची फोटो आहे आणि ते जे फ्रॉडस्टर आहे माझ्या नावाचं फेक अकाउंट क्रिएट करून माझे जे जवळचे जे फ्रेंड्स आहे त्यांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि त्यांच्यासोबत चॅटिंग करून त्यांना विनंती केली की माझी आर्थिक परिस्थिती बर नाही आणि आम्हाला पैसेची गरज आहे म्हणून त्यांच्याकडून पैशाची मागणी केली, तर तसं पण होऊ शकतो.
हम्म. अच्छा. फ्रेंड आहेत, गरज आहे. बरोबर. Deep fake video, A I आवाज वापरून फसवणूक, WhatsApp hacking, fake investment link हे गुन्हे अत्यंत आधुनिक तंत्रज्ञान वापरून केले जातात. अशा पद्धतीचे गुन्हे ओळखण्यासाठी काय खबरदारी घ्यावी?
नागरिकांना विनंती आहे की नंबर वन, जे तुमचे पैसे आहे हे तुमची आहे की जितना हार्डवर्क हम पैसे कमाने के लिए करते हैं उतना ही हार्डवर्क आज के दिन में पैसे को सुरक्षित रखना भी उतना ही जरूरी भी है अँड उतना ही इम्पोर्टेंट है. तुमच्याकडे जे काही कॉल येतो, मेसेज येतो किंवा ऑफर येतो किंवा जे काही धमकवण्यासाठी पण येऊ शकतो किंवा तुमची पैसे दुप्पट त्रिपट करून परत देतो म्हणून तसा इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीज पण येऊ शकतो. तर नागरिकांना अशी विनंती आहे की तुम्ही इमिडिएटली काही करू नका. फर्स्टली अँड फॉरमोस्ट तुम्ही व्हेरीफाय करा की समोरचं जे सोर्स आहे ते माणूस जे आहे ते खरी आहे की नाही. जे काही इन्स्टिट्यूशन्स आहे ते सगळे व्हेरिफिकेशनसाठी अवेलेबल आहे. एक आहे की पोलीस डिपार्टमेंट ते always we are readily available. सोबत बँकच्या रिलेटेड जे काही आहे ते संबंधित आर बी आयच्या वेबसाईटकडे तुम्ही व्हेरीफाय करू शकतो की ते खरी आहे की नाही म्हणून. Any stock market related investment related आहे तर तुम्ही सेबीचे जे आहे त्यांच्याकडून तुम्ही व्हेरीफाय करू शकतो. तर व्हेरीफाय करून तुम्हाला वाटला आणि तुम्हाला शंभर टक्का अश्युरन्स वाटला की हे खरी आहे, ओनली then proceed ahead.
जर एखाद्याला सायबर फसवणुकीचा अनुभव आला तर तो नागरिक आपली तक्रार कुठे आणि कशी दाखल करू शकतो?
जर कोणी नागरिकला असं वाटला की त्यांच्यासोबत काही फसवणूक झालेली आहे, ताबडतोब आणि इमिडिएटली तुम्ही सायबर हेल्पलाईन नंबरवर संपर्क करा. That number is one nine three zero. सोबत वेबसाईट पण आहे, तिथे जाऊन तुमची डिटेल्स तिथे तुम्ही मेन्शन करू शकता.
हम्म.
समोरून कोणत्या नंबरवर तुमची कॉल आली, तुम्ही जे पैसे पाठवली ते कोणत्या अकाउंटला तुम्ही पाठवली, ते सगळे डिटेल्स तुम्ही ऑनलाईनमध्ये भरून ते कंप्लेंट फाईल केली. Immediately what will happen is ते समोरचे जे माणूस आहेत ज्यांनी तुमची फसवणूक केली त्यांची मोबाईल नंबर, ज्या बँक अकाउंटमध्ये तिथे जे पैसे जमा झाले ते सगळे फ्रीज होणार, ते काढते येणार नाही.
हम्म. हम्म. नाही.
आरोपी त्यांच्या एकदा ते झाली, तुम्ही कंप्लेंट रेस केली, then इमिडिएटली आफ्टर that तुम्ही तुमच्या लोकल पोलीस स्टेशन, महाराष्ट्राला सगळे पोलीस युनिटला, प्रत्येक युनिटला सायबर पोलीस स्टेशन म्हणून ते सुरू केलेली आहे, तिथे पण तुम्ही कंप्लेंट करू शकतो किंवा तुमच्या लोकल पोलीस स्टेशनला जर तुम्ही ते संपर्क केली ते पण तुम्हाला मदत करणार पुढे काय करायची आहे म्हणून.
हम्म.
आणि आमच्याकडे हे असं काही कोणी कंप्लेनंट आला जे वन नाईन थ्री झिरोवर त्यांनी जे ऑनलाईन कंप्लेंट केलेली आहे त्यांच्या घेऊन आम्ही proper F I R register करतो आणि नंतरचे जे तपास आहे ते आम्ही करतो.
register. बरं. मुलं आणि ज्येष्ठ नागरिक हे सायबर फसवणुकीचे सोपे बळी ठरतात. त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी कोणते उपाय उपयुक्त ठरू शकतात?
मुले आहे, जास्त नॉलेज नाही की काय चलत आहे म्हणून ते तसा इझिली विक्टिम्स होत आहे. आणि ज्येष्ठ नागरिक त्यांना टेक्नॉलॉजीचा काय आहे टेक्नॉलॉजी आणि त्यांचा कसा वापर करायची आहे, ज्येष्ठ नागरिकांना इतकी जास्त अनुभव नाही.
बरोबर.
तर ते फॉर this reasons both जे मुले आहे आणि ज्येष्ठ नागरिक ते इझी टार्गेट्स म्हणून होत आहे. आणि अक्युज्ड पण इतकी शार्प आहे, ते एकदा कॉल केला तर समोरच्या माणूसच्या व्हॉइस वरून ते एक अंदाजासारखा लावू शकतो की त्यांची एज काय आहे आणि ते बघून ते विक्टिम किती इझिली फसवणूक होऊ शकतो ते गेस करून ते तसा हे करत आहे.
लावतो. एज काय? बरोबर.
तर मुलांना पण आणि ज्येष्ठ नागरिकांना पण माझी विनंती आहे की जर तुम्हाला तसं काही, don't try to keep it to you.
हं. हं.
तुम्ही लवकर ते लवकर तुमच्या वडिलांना किंवा आईला, आई बाबांना किंवा ज्येष्ठ नागरिक आहे तर तुमचे मुले जे नॉर्मल एजचे आहे त्यांना ताबडतोब तुम्ही संपर्क करा आणि जे काही घडलेली आहे ते त्यांना सांगा.
हं. बरोबर.
तुम्ही सांगितलं तर ऑब्व्हियसली त्याप्रमाणे काय करायची आहे हे करू शकतो. आणखी एक विषय, हे पण एक गोष्ट आहे की इझी टार्गेट्स वरून एक तर आहे हनी ट्रॅपिंग आणि वेबमध्ये सेक्स्टिंग प्रमाणे ते फसवणूक करण्याची प्रयत्न पण खूपच जास्त अक्युज्ड करत आहे.
बरोबर.
आणि विक्टीम जे आहे ते ओपन अप होत नाही, म्हणजे ते शेअर करत नाही त्यांचे फॅमिलीसोबत किंवा इवन पोलीससोबत, एकच कारणामुळे की जे सोशल स्टिग्मा अटॅच आहे ते हनी ट्रॅपिंगबद्दल किंवा जे ते सोशल टॅबूमुळे ते ओपन अप होत नाही.
हं.
तर विनंती आहे की असं तुम्ही काही हे करू नका. जर तुम्हाला काही असं वाटतो तुम्ही फॅमिलीसोबत शेअर करू नाही शकणार तर ओके, पण तुम्ही लोकल पोलीस स्टेशनला तुम्ही संपर्क करून शेअर करा आणि पोलीस तुमची साईडची जे इश्यू आहे ते आम्ही समजू शकतो.
हं.
शंभर टक्काने तुमची आयडेंटिटी, तुमची डिटेल्स आहे आम्ही इतरांच्या सोबत आम्ही शेअर करणार नाही, गुप्त राखणार.
शेअर करणार. ती गुप्त राखण्यात येतील. सर, पासवर्ड सुरक्षा, ओ टी पी शेअर न करणे, फेक लिंक ओळखणे या बाबतीत नागरिकांना आपण काय मार्गदर्शन कराल?
ते सायबर सुरक्षाबद्दल खूपच जास्त अवेअरनेस सुरू आहे. ते राईट फ्रॉम लोकल पोलीस कडून ते सेंट्रल गव्हर्नमेंट पर्यंत. तर नागरिकांना अशी विनंती आहे की तुमच्या जे काही टाईम अवेलेबल आहे त्याप्रमाणे डेली एक पाच मिनिट तुम्ही घेऊन ते ऑनलाईनवर सायबर अवेअरनेससाठी जे काही व्हिडिओज, जे काही आर्टिकल्स आहे ते एकदा तुम्ही बघितला तर तुम्हाला तुमचे स्वतःची सुरक्षितेबाबत तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन भेटणार.
मिळेल.
तर त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या डेली लाईफला ते इम्प्लिमेंट करा.
म्हणजे मोबाईल फोन कसा वापर करायची आहे हे तुम्हाला माहीत आहे, पण मोबाईल फोन कसा सुरक्षित ठेवायची आहे फ्रॉम these fraudsters, तर जसं जसं बेसिक बेसिक जे गोष्ट आहे ते तुम्ही तसं इम्प्लिमेंट केली तर ऑब्व्हियसली तुमचे जे मोबाईल डिव्हाइस आहे ते तुम्ही सुरक्षित ठेवू शकतो आणि सोबत ते मोबाईल डिव्हाइस वापरून तुम्ही फसवणूकच्या बली ना पडता जे काही प्रिकॉशन तुम्हाला घ्यायची आहे ते घेऊ शकतो. आम्ही समोरून तुम्हाला काही मेसेज आला आणि मेसेजमध्ये काही लिंक आहे तर ते क्लिक करू नका.
बरोबर.
सेकंडली, कोणी रँडमली कॉल करून तुमच्या ओ टी पी किंवा तुमचे डिटेल्स विचारत आहे तर तुम्ही त्यांना शेअर करू नका. अनोळखी माणसाला तुम्ही काही मोबाईल डिव्हाइस तुमचे स्वतःची देऊ नका. अशी लहान लहान गोष्ट आहे. It is not मोठी काही टेक्निकल नॉलेजची काही गरज नाही, पण बेसिक जे लहान लहान जे करू शकतो ते तुम्ही केला तर तुम्ही स्वतःहून सुरक्षित राहू शकतो.
राहू शकतो. सायबर गुन्ह्याविरुद्ध सरकार किंवा पोलीस विभागाकडून कोणते विशेष अभियान किंवा मोहिमा राबवली जात आहे का?
आत्ता भारताचे पंतप्रधान, भारताचे गृहराज्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्या अध्यक्षताप्रमाणे महाराष्ट्र पोलीसमध्ये सायबर क्राईम्स ते मोठी चॅलेंज म्हणून रिकग्नाइज करून ते सगळे लेवलवर आम्ही आमच्या स्तरावर प्रयत्न करत आहे. नंबर वन प्रयत्न जे आहे ते प्रिव्हेन्शन आहे. मग प्रिव्हेंट करण्यासाठी काय काय करू शकतो, एकतर सायबर क्राईमच्या अवेअरनेस प्रोग्राम जे आहे ते दर महिन्यातला दर आठवडीत ते घेत आहे across all police stations in the unit. ते सोडून आणखी वेगवेगळी जे इव्हेंट्स आहे तिथे आम्ही पोलीस मार्फत तिथे मेसेज पोहोचवतो आणि पोलीसचे टीम जे आहे ते स्कूल आणि शाळामध्ये ते जाऊन तिथे पण अवेअरनेस प्रोग्राम्स ऑर्गनाईज करत आहे. आणि सोबत आमचे अमरावती रुरल पोलिसांच्या सोशल मीडिया हँडल्सवर टाइमली अपडेट्स सारखा प्रेझेंट करतो आणि ते पण एक शॉर्ट व्हिडिओ तसा आम्ही अपलोड करतो, ते पण नागरिक जे आहे ते बघू शकतो रिलेटेड टू सायबर अवेअरनेस. तर प्रिव्हेन्शन साईडला आम्ही हे सगळे गोष्टी करत आहे आणि त्यांची सक्सेससाठी नागरिकांच्या पण इन्व्हॉल्वमेंटची गरज आहे. तर I request की ते समोर येऊन ते अवेअरनेससाठी हे करा. आणि awareness is on the preventive side. आणि ते सोडली की एकदा काही घटना घडली आणि फसवणूक झाला तर नंतरचा भाग आहे की इमिडिएटली जे विक्टिम आहे ते वन नाईन थ्री झिरोवर संपर्क करून ते ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर करा आणि लोकल पोलीस स्टेशनला तुम्ही संपर्क करून ते लवकर ते लवकर एफ आय आर रजिस्टर करायची गरज आहे.
दाखल करू.
एकदा ते झाली की समोरचे जे अक्युज्ड आहे त्यांनी जे पैसे तुमच्या अकाउंटवरून काढली आणि त्यांच्या स्वतःची जे अकाउंटमधून जे टाकलेली आहे ते अकाउंट फ्रीज करणार.
हं, हं.
एकदा ते अकाउंट फ्रीज झाली, ते पैसे जे आहे, तुमचे जे पैसे आहे त्यांच्या अकाउंटला ते तसाच लॉक राहणार.
बरोबर.
आणि एकदा तपास झाला आणि कोर्टाचा आदेश आला तर जे पैसे आहे ते त्यांच्या अकाउंटवरून तुम्हाला, म्हणजे जे विक्टीम आहे त्यांना परत देऊ शकतो after the due process of court.
अच्छा. बरोबर. Court.
This is on the investigation side.
हं, बरोबर. शेवटी सायबर गुन्ह्यांविषयी लोकांमध्ये अधिक जागरूकता निर्माण व्हावी यासाठी आपण आमच्या श्रोत्यांना कोणता संदेश द्याल?
Prevention is better than cure. तुम्ही प्रिव्हेन्शन सारखा जे काही उपक्रम तुम्ही इंडिव्हिज्युअल लेवलवर तुम्ही घेऊ शकतो तसा घ्या. ते उपक्रम जे आहे ते तुम्ही मोठे काही टेक्निकल एक्सपर्ट राहायची काही गरज नाही.
हं.
जे बेसिक डिजिटल हायजीन म्हणून जे सांगत आहे, म्हणजे आम्ही आहे, माझी काही डॉक्टर डिग्री नाही माझ्याकडे आणि इवन नॉर्मल इंडिव्हिज्युअल पण काही डॉक्टर किंवा मेडिसिनच्या काही एक्सपर्ट राहणार नाही, पण सगळ्यांना माहीत आहे की आता सर्दीच्या हे येणार तर सर्दी आणि फीवर ते बचवण्यासाठी काय काय उपक्रम घ्यायचे आहे सगळ्यांना माहीत आहे आणि these are the basic level of understanding.
हं. हं. हं.
तसं similarly in cyber crimes also जे बेसिक जे उपक्रम आहे तुम्ही तसा बेसिक लेवलला घेतली तर ऑब्व्हियसली ते सायबर क्राईमचं प्रमाण जे आहे ते खूपच जास्त कमी होणार. ते रेअर केसेसला जे विक्टिम्स म्हणून त्यांची फसवणूक होत आहे त्यांच्या लेवलला immediately one nine three zero आणि नंतर पोलीसला जर संपर्क केली तर ऑब्व्हियसली पोलीस आणि इतर जे काही डिपार्टमेंट्स आहे हे आम्ही शंभर टक्का प्रयत्न करणार जे विक्टिम आहे त्यांचे जे फसवणुकीचे जे पैसे आहे ते त्यांना परत भेटू म्हणून.
हं. तर श्रोते हो, आता आपण ऐकत होतो श्री विशाल आनंद सर यांना. त्यांच्या मुलाखतीद्वारे स्पष्ट केलं की आपण जर छोट्या छोट्या गोष्टीची जरी काळजी घेतली, जसं ओ टी पी शेअर न करणे, आलेल्या अनोळखी लिंकला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल न करणे, त्याचप्रमाणे कोणत्याही पुढचा व्यक्ती जर कोणी पोलीस अधिकारी म्हणून बोलत आहे किंवा अजून कोणते सरकारी अधिकारी म्हणून बोलत आहे तर त्याला व्हेरीफाय करणे, अशा छोट्या छोट्या गोष्टीची जरी आपण काळजी घेतली तरी आपण या सायबर गुन्ह्यांपासून सुरक्षित राहू शकतो. त्याला प्रिव्हेंटच करणे हा त्याच्यावरला सर्वात मोठा उपाय आहे असंही त्यांनी आपल्याला सांगितलं. सर, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या श्रोत्यांना एवढी छान अशी माहिती दिली त्याबद्दल आमच्या सर्व श्रोत्यांतर्फे मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
Thank you, thank you very much. It is my pleasure that तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केली, ही आमची प्लेजर आहे. Thank you.
Thank you sir.
श्रोते हो, आताच आपण युवावाणी या कार्यक्रमात जागतिक सायबर सुरक्षा जागरूकता महाअनुषंगाने सायबर गुन्हे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना या विषयावर अमरावती ग्रामीण चे पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद यांची आशिष गावंडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती साहाय्य लाभलं होतं ममेश माथनकर आणि प्रज्ञा इंगोले यांचं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.